महाराष्ट्रात दारूच्या किमतीमध्ये वाढ झाल्यानंतर आता दारू तस्करांनी दादरा नगर हवेली दीव दमनसह इतर परराज्यातून महाराष्ट्रात कर कुल मोठ्या प्रमाणात विदेशी मद्याची तस्करी सुरू केली आहे अशीच एक माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाला मिळाली या मिळालेल्या माहितीनुसार या पथकाने शहापूर येथील विहीगाव खोडाळा रोड परिसरात सापडारत दोनशे बॉक्स विदेशी मद्याचा साठा व एक पिकअप टेम्पो असा एकूण तेवीस लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे हा मद्यसाठा दादरा नगर हवेली दीव दमन येथून महाराष्ट्रात कर चुकून आणण्यात आला असल्याची माहिती भरारी पथकाचे निरीक्षक दीपक परब यांनी दिली इन्फॉर्मेशन आली होती की घोडाळा आणि मोकाडा घोडाळा कसारा रोडला एक मद्यवाह चुक करणारे पिकअप दादरा नगर हवेलीचं मध्य घेऊन येणार त्याप्रमाणे आम्ही स संपूर्ण स्टाफसह सापळा रचला त्यानुसार इन्फॉर्मेशन प्रमाणे रात्री जवळजवळ दीडच्या सुमारास आम्ही जी माहिती मिळाली ती पिकं आमच्या समोर आली त्याचा आम्ही तपा करता हात करून थांबवलं असतं त्यामध्ये आम्हाला मद्याचे बॉक्स आढळून आले तपासणी केली असता ते मद्य मॅकडॉन नंबर वन रॉयल स्टॅग व किंगफिशर स्ट्रॉंग अशा मद्याचे बॉक्स मिळते फक्त नगर हवेली राज्यातच विक्री करता असून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असल्याचे दिसून आले आम्ही त्या मद्याची गाडी तपासणीकडे थांबवली असतात ते दोन्ही बाजूची दोन माणसं होती वाहनचालक वगैरे तो दोन्ही ताबडतोब का काळोखाचा फायदा म्हणून फरार झालेले आहेत आणि त्या एकूण मध्यम मद्याची किंमत ते साडे तेवीस तेवीस लाख पन्नास हजार एवढी असून टोटल मुद्देमालाची किंमत तेवीस लाख नव्वद हजार आहे आणि याबाबतची कारवाई ब्युरो रिपोर्ट जनशक्ती कल्याण